गुरुपौर्णिमा 2025, मकर राशीला मिळणार तीन गुप्त आशीर्वाद, जे फक्त निवडकच लोकांना मिळतात. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरुमाऊली या चॅनलमध्ये. मकर राशीच्या जीवनात बदलाची शुभ वेळ. गुरुपौर्णिमा म्हणजे केवळ एक पौर्णिमा नाही, ती एक दिव्य रात्र आहे, जिथे आपल्यावर गुरूंचा आशीर्वाद वर्षाव होतो, जिथे जीवनातील अंधाराला प्रकाश मिळतो. आणि 2025मध्ये येणारी ही गुरुपौर्णिमा काही साधी नाही, ती मकर राशीच्या लोकांसाठी विशेष आहे. का? कारण यावर्षी गुरुपौर्णिमेच्या दिवशी मकर राशीवर काहीतरी अद्भुत, दुर्लभ आणि अत्यंत गूढ असं आशीर्वादाचं दालन उघडणार आहे. ही गुरुपौर्णिमा म्हणजे एक दैवी संकेत आहे, जो फक्त त्यांनाच उमजतो जे आतून शोधात आहेत. ब्रह्मांड दरवर्षी गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने काही आत्म्यांवर विशेष कृपा करतं आणि 2025मध्ये ती कृपा मकर राशीच्या काही निवडक आत्म्यांवर होणार आहे. हे आशीर्वाद अगदी गुप्त, अदृश्य आणि खोल परिणाम करणारे असतील. ही वेळ आहे आत्मशोधाची, कर्मशुद्धीची आणि आत्म्याच्या नवसृजनाची. 2020 ते 2024 या काळात मकर राशीने अनेक कठीण परीक्षा दिल्या. नातेसंबंध, आरोग्य, करिअर, आत्मविश्वास सगळ्या पातळ्यांवर संकटे आली. पण हे सर्व काही एक मोठ्या आध्यात्मिक परिवर्तनाचा भाग होता. आता त्या सर्व संघर्षांचं उत्तर ब्रह्मांड देणार आहे. गुरुपौर्णिमा 2025 या दिवशी तीन गुप्त आशीर्वाद केवळ निवडक मकर राशीच्या लोकांना प्राप्त होणार आहेत. या आशीर्वादांची ताकद एवढी आहे की ते तुमचं संपूर्ण नशीबच नव्याने लिहू शकतात. पण त्यासाठी अंतःकरण शुद्ध, श्रद्धा ठाम आणि मन सजग असायला हवं. चला पाहूया हे तीन आशीर्वाद कोणते आहेत आणि त्यांचा तुमच्या जीवनात काय परिणाम होणार आहे. आशीर्वाद 1, दडपलेलं पुण्य फळ देणार. पूर्वजन्मातील चांगल्या कर्माचं गुप्त खातं उघडणार. मकर राशीच्या लोकांनी पूर्वीच्या जन्मांमध्ये तसेच या जन्मातही सात्विकता, संयम, निस्वार्थ सेवा आणि सत्यतेचे पालन यामध्ये अपार मेहनत घेतलेली असते. त्यांच्या पुण्यकर्मांची खाती अनेकदा बंद अवस्थेत असतात, कारण ब्रह्मांडा त्या योग्य क्षणाची वाट पाहतं, जिथे पुण्याचं फळ केवळ तुमचे नाही तर इतरांच्या उन्नतीसाठीही उपयोगी ठरेल. गुरुपौर्णिमा 2025 हा तोच क्षण आहे. या दिवशी गुरु आणि चंद्राची विशेष दृष्टी तुमच्या दशम, कर्म आणि द्वादश भावांवर पडते. त्यातून एखादा गूढ दरवाजा उघडतो, जिथून दडपलेला पुण्य तुमचं आयुष्य बदलवायला पुढे येतं. काही ठळक उदाहरणं. एखादं व्यावसायिक स्वप्न जे अनेक वर्ष अर्धवट राहिलं होतं, ते अचानक मार्गी लागतं. लहानपणापासून केलेली सेवा किंवा परोपकारक वृत्तीचे अप्रत्यक्ष फळ मिळते. पूर्वी केलेली मदत एखाद्या प्रभावशाली व्यक्तीच्या लक्षात येते आणि मोठ्या संधीचं रूप घेते. तुमच्या शांत स्वभावाचा आदर करणारे लोक तुमच्यासाठी उभे राहतात. या सगळ्या घटनांमागे गुप्त पुण्यबळ असतं, जे हळूहळू तुम्हाला योग्य स्थानी घेऊन जातं. यामुळे तुम्ही तुमच्या जीवनाच्या सन्माननीय स्थानावर पोहोचता, जे तुमचे खऱ्या अर्थाने पात्रतांनुसार असतं. खास उपाय: गुरुपौर्णिमेच्या दिवशी एखाद्या वृद्ध ब्राह्मणास किंवा गुरुस तुळशीचे पान व एक सुपारी दान करावे. हे पुण्य जागे करण्याचा गुप्त संकेत आहे. आशीर्वाद 2, गुरुचं गुप्त मार्गदर्शन. जीवनाचा पुढचा दिशादर्शक खुला होणार.
गेल्या काही काळात मकर राशीच्या लोकांनी आयुष्यात खूप प्रश्न उभे केले. मी इथेच का अडकतोय? खरं उत्तर कुठे आहे? मी ज्या मार्गावर आहे तोच माझा आहे का? हे प्रश्न अंतरात्म्यात सतत घोंगावत होते. गुरुपौर्णिमा 2025 मध्ये गुरु म्हणजे स्वयंज्ञानाचं मूळरूप तुमच्या आयुष्यात एका सूक्ष्म पण स्पष्ट दिशेचा दरवाजा उघडतील. हे मार्गदर्शन कधी स्वप्नाच्या रूपात येईल, कधी ध्यानात ऐकू येणाऱ्या शब्दांमध्ये, तर कधी अचानक समोर आलेल्या पुस्तक, पोस्ट किंवा व्यक्तीकडून मिळणाऱ्या संदेशातून. हे वैयक्तिक असेल. तुम्हाला तुमच्या वेदना, स्वप्न आणि योग्य वेळेच्या समजुतीनुसार ही दिशा तुमच्या आत्मिक ध्येयाशी जोडलेली असेल. तुमच्या मानसिक गोंधळाला शांत करेल, तुमच्या शारीरिक आणि आर्थिक निर्णयांनाही अधिक समतोल बनवेल. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही दिशा बाह्य नव्हे तर अंतर्गत जागृती असेल. हे मार्गदर्शन कधीकधी तुम्हाला जुन्या मार्गावरून वळवून अगदी नवीन आणि योग्य वाटेकडे घेऊन जातं, जिथे खरा समाधान आणि आत्मप्रकाश आहे. खास संकेत: गुरुपौर्णिमेच्या दिवशी 11 वेळा गुरुस्तोत्र म्हणावे आणि नंतर शांत ध्यानात बसावे. मनात एकच प्रश्न ठेवा, उत्तर नक्की मिळेल. आशीर्वाद 3. हृदयात अडकलेलं दुःख विरघळेल, कर्मक्षालन सुरू होणार. मकर राशीचे लोक बऱ्याच वेळा त्यांच्या भावना व्यक्त करत नाहीत. त्यांनी सहन केलेल्या गोष्टी अनेकदा त्यांच्या शब्दांमध्ये कधीच येत नाहीत. या गुरुपौर्णिमेचा तिसरा गुप्त आशीर्वाद म्हणजे कर्मक्षालन आणि भावनिक शुद्धीकरण. तुमच्या आत्म्यात अडकलेल्या पिढ्यानपिढ्यांचे दुःख, जे कधीकधी तुमचे नसूनही तुमच्या पाठीवर येतात, ती आता विरघळणार आहेत. गुरुपौर्णिमेच्या दिवशी चंद्राच्या विशेष दृष्टीने तुमच्या भावनिक जलाशयात असलेली कणखरता वितळू लागेल आणि त्यातून उदयास येईल क्षमाशक्ती, स्वतःच्या चुका स्वीकारण्याची नम्रता, मागे राहिलेल्या गोष्टींना मनापासून निरोप देण्याची ताकद. या क्षमामार्गातूनच मोक्षाची सुरुवात होते आणि ही गुरुपौर्णिमा तुम्हाला तुमच्या दुःखांचा स्वीकार करून त्यातून वर जाण्याचं सामर्थ्य देणार आहे. हे एक प्रकारचं कर्मविलेपन असेल, ज्यामुळे तुम्ही हलके, स्वच्छ आणि ऊर्जापूर्ण होऊन नव्या सुरुवातीसाठी सज्ज व्हाल. खास उपाय: एका पांढऱ्या कागदावर तुमचं दुःख लिहा, ते पाण्यात विसर्जित करा आणि त्या क्षणी गुरुचं मनोमन स्मरण करा. आश्चर्यकारक हलकं वाटेल. या तीन आशीर्वादांचे दैनंदिन जीवनातील प्रभाव: जिथे अडचण होती तिथे सोपं वाटू लागेल. आतून एखादं नवीन बळ निर्माण होईल. अडकलेली कामं अचानक मार्गी लागतील. ज्या गोष्टींसाठी वाट पाहत होतात त्या प्रत्यक्षात येऊ लागतील. मानसिक स्पष्टता, आंतरिक शांती आणि गुरुचे आशीर्वाद सतत वाटतील. शेवटचे शब्द: ब्रह्मदेवांचं हस्ताक्षर असलेली गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमा 2025 ही मकर राशीसाठी एक दिव्य बदलाचा क्षण आहे. हे केवळ ग्रहांचे संचलन नाही, ही एक ब्रह्मयोजना आहे, जिथे गुरु, चंद्र आणि ब्रह्मदेव स्वतः तुमच्या नशिबावर तीन गुप्त आशीर्वादांचे हस्ताक्षर करणार आहेत. ही गुरुपौर्णिमा म्हणजे आत्म्याचं एक पवित्र जागरण आहे. ज्यांनी दुःख गिळलं, ज्यांनी गुपचूप संघर्ष केला, ज्यांनी स्वतःच्या स्वप्नांवर पडदा टाकला, त्यांना या दिवशी ब्रह्मांड उत्तर देणार आहे. एखाद्याचं अडलेलं शिक्षण पूर्ण होईल, कोणाचं करिअर नवा वळण घेईल, तर काहींना आपल्या अस्तित्वाचा खरा हेतू समजेल. गुरुचं मार्गदर्शन ही केवळ दिशा नव्हे, तर आत्म्याची अन्नदात्री शक्ती आहे. हे लक्षात ठेवा, गुरुपौर्णिमेच्या दिवशी मिळणारे हे तीन गुप्त आशीर्वाद तुमचं आयुष्य पुन्हा एकदा उभं करू शकतात. फक्त त्यांचा योग्य उपयोग करता आला पाहिजे.
या आशीर्वादांनी तुम्ही स्वतःशी प्रामाणिक व्हाल, जुने राग, कटुता, भ्रम सोडून द्याल, नव्या ऊर्जेने जीवनाकडे पाहाल आणि गुरूंच्या कृपेशिवाय काही शक्य नाही हे मान्य कराल. पहिल्या आशीर्वादात पुण्यकर्माच्या जागरणाची प्रक्रिया आणि त्याचे आयुष्यातील परिणाम आणखी खोलवर मांडले आहेत. दुसऱ्या आशीर्वादात मार्गदर्शन कसे आणि कुठून मिळू शकते हे अधिक सूक्ष्मतेने समजावले आहे. तिसऱ्या आशीर्वादात भावनिक शुद्धीकरण आणि पिढ्यानपिढ्या आलेल्या कर्मांचे शमन या गोष्टींचा सखोल विचार दिला आहे. आता वेळ आहे ध्यान करण्याची, क्षमा मागण्याची आणि नव्या जीवनासाठी सज्ज होण्याची. ओम गुरुचरणी प्रार्थना करा, दुःख विसरा आणि आत्म्याचं खऱ्या अर्थाने पुनर्जन्म अनुभवायला सज्ज व्हा, कारण ब्रह्मदेव आता तुमचं नशीब लिहायला सज्ज आहेत. ही गुरुपौर्णिमा मकर राशीच्या जीवनात आध्यात्मिक संजीवनी घेऊन येऊ हीच ब्रह्मचरणी प्रार्थना. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुमाऊली लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.